काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, भाद्रपद वद्य द्वितीयेच्या दिवशी श्री गुरु श्री क्षेत्र व्यंकटापूरहून निघाले. श्री गुरूंना निरोप देण्यास बहुसंख्येने लोक जमलेले पाहून श्री गुरूंनी उपदेश केला. तो उपदेश असा की खरोखरच आपल्या हातात काहीच नसते. सर्व काही श्री रामरायाच्या प्रेरणेने होत असते व तोच करवून घेत असतो. आपले मरण आपल्यास समजते. ज्यास समजत नसेल त्यास एवढे तरी खास माहीत असते की ज्या अर्थी आपण जन्मास आलो आहोत त्या अर्थी केव्हा तरी एक दिवस मरणार. तो दिवस नजीक आहे या भावनेने मरण येण्यापूर्वी आपण श्री रामरायाच्या कृपेला हर प्रयत्नाने पात्र झाले पाहिजे. तसे झाल्यास भयानक अशा भवसागरातून पार होणे शक्य होते. परंतु प्रपंचाच्या व्यामोहाने आम्ही तिकडे लक्ष देत नाहीत. माझे बोलणे लक्षपूर्वक ऐका. यापुढे एवढ्या कळकळीने सांगणारे तुम्हास कोणी भेटणार नाहीत. पुढे फार विचित्र काळ येणार आहे. आम्हा ब्राह्मणांनाही लोकांची सेवा करावी लागणार आहे. म्हणून सदा सर्वदा श्री रामनाम जप विसरू नका. श्री रामरायावर व श्रीमन महाराजांवर दृढ विश्वास ठेवा. पुढे केव्हाही कोणीही काहीही तुम्हास सांगितले तरी सर्वथा रामनाम जप सोडू नका. कोणत्याही परिस्थितीत स्वधर्म सोडू नका. अल्पसंतुष्ट व्हा, जास्त आशा करू नका. शक्य तितक्या उदारबुद्धीने दानधर्म करा. म्हणजे श्रीमन महाराजांच्या कृपेने तुम्हाला कोणत्याही प्रकारचे भय बाळगण्याचे कारण नाही. असा अखेरचा बहुमोल उपदेश करून श्रीगुरू स्टेशनकडे गेले. आबालवृद्ध स्त्री पुरुष अशी सर्व भक्तमंडळी भजन करीत श्रीगुरूंना पोहोचविण्यास गेली. गाडी येताच श्रीगुरू गाडीत चढले. सर्वांनी श्रीगुरूंना नमस्कार केला. श्रीगुरूंनी सर्वांना आशीर्वाद देऊन सर्वजण मला नीट पाहून घ्या, नीट दर्शन घ्या, पुन्हा मिळणार नाही अशा अर्थगर्भपूर्ण वाणीने भक्तवृंदास जागे केले व लगेच ते विसरले जावे म्हणून की काय, व्यंकटापूरला नवरात्रात येण्याचे कोणीही चुकवू नका असे श्रीगुरू सांगत असतानाच गाडी निघून गेली.
श्रीगुरू बेटगिरीला एक दोन दिवस राहिले. बेटगिरीतील एक भाविक स्त्री श्रीगुरूंचा तेथे मुक्काम असल्यावेळी त्यांची फार सेवा करीत असे. संसारात सर्व प्रकारची अनुकूलता तिला होती. तिचा मरणकाळ जवळ आला आहे असे जाणून व तिच्या सेवेचे फळ तिला देऊन तिच्या जीवाचे सोने करावे या उद्देशाने श्रीगुरू तिच्याजवळ जाऊन बसले व त्यांनी नामस्मरण चालू ठेवले. त्याचा परिणाम असा झाला की ती स्त्री प्राणोत्क्रमण होईपर्यंत शुद्धीवर होती व मुखाने श्रीगुरूंबरोबर राम राम म्हणत होती. रामनामात ती तल्लीन झाली होती. अंती त्रिदोष होतो व रामनामावरील लक्ष उडते. श्रीगुरूंनी तसे होऊ न देता तिला सद्गती दिली. लोकांना फार आश्चर्य वाटले. श्रीगुरू बेटगिरीहून व्यंकटापूरला गेले. तेथे दोन दिवस बोलता बोलता एक दिवस तेथे सेवेस राहिलेल्या श्रीपाद भट्टांना मला आता सगळ्याचाच कंटाळा आला आहे. राम राम म्हणत एकांत करावा म्हणतो. तुम्ही शेती मोडू नका असे म्हणाले. लगेच बोलणे फिरवून श्रीगुरूंनी मी पुन्हा येईन, भिवू नका असे म्हटले व दुसऱ्या प्रसंगी पैसा जवळ असणे फार वाईट, नाही ते बखेडे निर्माण होतात. मरताना जवळ पैसा शिल्लक ठेवू नये. देवाच्या कामाला खर्च करून टाकावा, काहीही उरवू नये असे देखील त्यांनी सांगितले. तेथे उप्पार गणपती नावाचा एक इसम राहत असे. त्यास देऊळ बांधणारांनी शिखर चढवू नये असे सहजच सांगितले. याच सुमारास बिदरहळ्ळीचे काही भाविक श्रीगुरूंच्या दर्शनास आले होते. त्यांनी आपल्या गावातील मुरलीधराचे देऊळ बांधण्याची गोष्ट श्रीगुरूंजवळ काढली. श्रीगुरूंच्या नजरेखाली ती कामगिरी व्हावी अशी त्यांची इच्छा होती. त्यावेळी श्रीगुरूंनी त्यांना घागर भरत आली, आता कसले देऊळ असे सांगितले. परोपरीने श्रीगुरू आपली निर्याणघटका भरत आली असे आडमार्गाने सुचवीत असून देखील मोहांध भाविकांना त्यांच्या बोलण्याचा अर्थ समजू शकला नाही हे केवढे आश्चर्य! असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज हे आपली निर्याणघटका भरत आली असे आडमार्गाने भक्तांना सुचवत होते. परंतु त्यांच्या वागणुकीवरून कोणालाही संशय आला नाही. त्यांनी सर्व भाविकांच्या घरी जाऊन त्या सर्वांना नकळत आपल्या दर्शनाचा लाभ प्राप्त करून दिला. ही घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.